नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोमोमध्ये अनुष्काची मामी गोंधळ घालायला लागते, पण पारू तिच्याकडून मोबाईल हिसकावते आणि म्हणते, कुणाला फोन केला तर आम्ही तुम्हाला अटक करणार. आता इथंच उभं राहायचं, जागेवरून हलायचं नाही. अटक होणार म्हटल्यावर मामी खूप घाबरते. प्रीतम म्हणतो, पारू लता चला कामाला लागा. पारू म्हणते, येस सर. प्रीतम सांगतो, तुम्ही ह्या रूममध्ये जा, मी ह्या रूममध्ये जातो आणि तुम्ही अजिबात जागा सोडायची नाही. नाही म्हणजे बसायचं असेल तर बसू शकता. पारू अनुष्काच्या रूममध्ये जाते आणि सगळी रूम चेक करायला लागते, पण तिला मात्र कुठे काही लवकर सापडत नाही. ती डोक्याला हात लावत म्हणते, काय करायचं आता, ह्या रूममध्ये तर काहीच नाही आहे. तेवढ्यात ती बेडशीट बाजूला करते, त्याखाली अहिल्या आणि आदित्यचा फोटो असतो. पारू बघत म्हणते, आदित्य सर आणि दिव्याईचा फोटो, त्या फोटोवर क्रॉस केलेलं असतं. आता पारू अजून पटापट शोधायला लागते. आता प्रीतमच्या हातात लॅपटॉप लागतो आणि तो चेक करतो आणि म्हणतो, पारू मिशन सक्सेस. पण बाहेरून मात्र वॉचमन अनुष्काला फोन करतो आणि म्हणतो, हॅलो मॅडम, आपल्या बंगल्यावर धाड पडली आहे. अनुष्का म्हणते, काय? तिच्या पायाखालची जमीनच सरकते. आता गाडी बंगल्याबाहेर जोऱ्यात उभी राहते आणि अनुष्का पळतच आत जाते. मामी म्हणते, अनुष्का. अनुष्का तिला ढकलत म्हणते, हो ग बाजूला. ती तिच्या रूममध्ये जाते आणि कपाटातून पटकन लॅपटॉप काढते. ओपन करून बघते तर अनुष्काचा आ आणि डोळे मोठे होतात. तेवढ्यात फोन असतो. ती बघून म्हणते, आदित्यचा फोन का आला असेल, याला कळलं असेल का? ती गोड आवाजात म्हणते, हां आदित्य. तर म्हणतो, अनुष्का ताबडतोब घरी ये. आता तर अनुष्काचे धाबेच दणाणतात. ती म्हणते, हो येते. ती मनात म्हणते, म्हणजे ही धाड आदित्यने टाकली होती, सगळे पुरावे आदित्यच्या हाती असतील. हो माय गॉड, आता मला बर्बाद होण्यापासून कुणी वाचू शकत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.